आज या ठिकाणी स्थायी समितीचे सदस्य तसेच स्वीकृत सदस्य या ठिकाणी निवडण्यात आलेले आहेत. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आमचे या ठिकाणी आपल्या भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी आणि तसंच MIMचे या ठिकाणी स्वीकृत सदस्य निवड करण्यात आलेली आहे.
किती आणि कोणाकोणाचे किती आहेत?
भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी 8 आणि MIMचे 1.
8 कोण कोण?
8 रोहिणीताई, भारतीय जनता पार्टीचे रोहिणीताई तडवळकर, अक्षय अंजिकने, वृषाली चालुक्य, श्रीनिवास दायमा, ज्ञानेश्वर मॅकल मेटरे, शैलेश मेटरे, मनीष केत आणि रुद्रेश बोरामणी.
दादा, विषय असा आहे की आपल्या अजेंड्यावर आपण 9 सदस्य निवडीचा, म्हणजे भाजपाचे 9 आणि MIMचा 1 असे एकूण 10 सदस्य निवडीचा आपण अजेंड्यामध्ये विषय घेतलेला होता. का बरं एक असा मागं राहिला?
अजेंड्यावर शासनाचा या ठिकाणी प्रस्ताव आहे. शेवटी बोर्डाला या ठिकाणी अधिकार आहे. राहिलेले जो एक नाव आहे तो आम्ही पुढच्या मीटिंगमध्ये घेण्यात येणार.
दादा, तुम्ही सभागृह नेत्यांनी जेव्हा नावं वाचली त्यावेळेस 7 नावं वाचली, 2 नावं वाचली.
सभागृह नेत्यांनी या ठिकाणी ऐका, एक सांगतो.
दादा, ऐकून घ्या प्रश्न. 2 आमदाराच्या शिफारशीचे 2 नावं तुम्ही वाचली नाहीत का?
सभागृह नेत्यांनी मी या ठिकाणी परत एकदा वाचायला लावलं. सभागृह नेत्यांनी या ठिकाणी 8 नावे वाचली. 8 नावे वाचून त्यांना आपण मान्यता दिली. राहिलेलं एक नाव आहे ते आपण पुढच्या मीटिंगमध्ये घेणार आहे.
नवा कोण आहे? नवा कोण आहे?
का? नगर सचिवांनी या ठिकाणी 8 नाव वाचली म्हणून दोनदा वाचायला लावले. 8 नाव वाचले, 8 नाव वाचले. मी सांगालो की नाव, मी 8 नाव मी सांगू का? बरं, 8 नाव आमचे पक्षनेते सांगतील.
नाही, नाही, नाही. तुम्ही वाचताना तुम्ही 7च नावं वाचली.
8 नाव पक्ष, 8 नाव परत एकदा वाचून दाखवा.
तुम्ही 8 वाचली. नगरसचिवांनी 7च होते, 7च
दादा, दादा, 2 मिनिट. मूळ मुद्दा असा आहे की सभागृह नेत्यांची सूचना वाचली आपली सत्ताधारी पक्षाची, त्याच्यामध्ये 9 सदस्य भाजपाचे आणि 1 सदस्य MIMचा अशी सूचना होती. असं असताना तुमच्या सत्ताधारी पक्षाने एक नाव एकदम वगळलं.
बलानुसार 9 नावं भारतीय जनता पार्टीची आहेत असं म्हणलंय आणि त्याच्यातली 8 नावं वाचली.
सूचना जी आपली होती ना,
नाही, नाही, आता अजून एक तुम्हाला म्हणजे हे झालं असेल.
अशी आहेत, खालील नावे अशी आहेत, खालील नावे अशी आहेत.
9 म्हणलं नाही.
बलाबलानुसार 9 नावं आहेत, त्याप्रमाणे खालील नावे अशी आहेत.
विषय असा आहे की 9 नावं एक नाव राहिलं असेल असा अपूर्ण प्रस्ताव
कुठल्याही
अपूर्ण प्रस्ताव या ठिकाणी नाही आहे. तो शेवटी सभागृहाचा अधिकार आहे. आम्ही पुढच्या मीटिंगमध्ये या ठिकाणी राहिलेले जे काही एक नाव आहे ते आम्ही निश्चित त्या ठिकाणी घेणार आहोत.
आत्महत्या करतो म्हणून माझं नाव कट झालं म्हणून त्यांनी असं पण म्हटलं की ते नरेंद्र काळेंना पण मेसेज केला आणि तुम्हाला पण मेसेज केला.
ते शेवटी विरोधी पक्ष नेते, गटनेते आहेत, ते त्यांनी ते काय म्हणत असेल ते आम्हाला माहिती नाही, ते त्यांनाच विचारा.
ते आत्महत्या करणार
कार्यकर्त्याच्या धमकीचा SMS ला घाबरून तुम्ही सभा तहकूब केली असं त्यांचा स्पष्ट आरोप आहे.
नाही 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 नाही, कार्यकर्त्याचं काय
कार्यकर्त्याचा जो धमकीवजा SMS आला तो SMS तुम्हालाही आला आणि तो बघूनच तुम्ही सभा तहकूब केली.
एका कार्यकर्त्यांनी
शेवटी तसं काय नाही आहे. बोर्डाला या ठिकाणी अधिकार आहे आणि आपल्या सोलापूर शहराच्या विकासासाठी राहिलेलं एक नाव जे आहे ते निश्चित लवकर आपण या ठिकाणी जाहीर करू.
बरं दादा,
महापौर साहेब,
पात्रे सर,
आजच्या सभेचा प्रोसिडिंग आहे का? आजच्या सभेचं प्रोसिडिंग आहे का? मिळेल का सगळ्या सदस्यांना?
प्रोसिडिंग तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आपल्याला नगरसेवक कार्यालयामध्ये या ठिकाणी प्रोसिडिंग बघायला मिळेल.
हो,
दादा, एवढी मोठी आपल्याकडे संख्याबळ असताना आज परिवहन समितीच्या सदस्यांची निवड का केली नाही?
परिवहन समिती आपल्याला हे ऊर्जित अवस्थेत या ठिकाणी आपल्याला आणायचं आहे आणि सोलापूर शहराला आपल्याला गतवैभव प्राप्त करण्यासाठी परिवहनचे एकदम चांगले सदस्य या ठिकाणी आपल्याला निवडायचे आहेत. त्यामुळं आपल्याला सर्व जे काय आपले परिवहनचे चांगले अभ्यास असलेले जे सदस्य आहेत त्यांना आपण बोलवून या ठिकाणी मग ते निवड करणार आहे पुढच्या.
8 दिवसामध्ये चांगले सदस्य निवडू शकले नाही का?
अजेंडा काढण्यापूर्वी
एक मिनिट थांबा. 8 दिवसामध्ये चांगले सदस्य तुम्हाला मिळाले नाहीत का? सभा 8 दिवसापूर्वी काढलेली आहे. एक मिनिट
अजेंडापूर्वी हा सदस्यांची निवड का केली नाही किंवा त्याचा का केली नाही?
याच्यापूर्वी पण परिवहनच्या असंच घाई गडबडीत अनेक आपल्याला या ठिकाणी बसेस वगैरे मिळाले होते. त्या टायमाला तिथं आपल्याला रूट वगैरे जे उत्पन्न आपल्याला परिवहनचं येत नव्हतं व्यवस्थित, तर आपल्याला जे आता नवीन बस येणार आहेत, चांगले जबाबदारी सदस्य त्या ठिकाणी निवडण्यात येणार आहेत.
दादा, पुढच्या तुम्ही एक मिनिट पात्रे, एक मिनिट, एक प्रश्न आहे की तुम्ही एक 8 जाहीर केला, 7 जाहीर केला, काय असेल ते, पण एक का जाहीर केलं नाही, त्याचं कारण काय असेल आणि ते कुठल्या नियमाने तुम्हाला पुढच्या सभेत घेता येतं?
दादा दादा हो दादा, तुम्ही
आता आमचे आयुक्तांनीच तुम्हाला या ठिकाणी सांगितलं डायसवर सर्व पत्रकारांना आणि आमच्या आपल्या सर्व सभागृहातील सदस्यांना की तो शेवटी निवडीचा अधिकार सभागृहाला आणि महापौरांना आहे. पुढच्या मीटिंगमध्ये या ठिकाणी आम्ही तो राहिलेले जे काही एक नाव आहे, 8 नावं या ठिकाणी वाचलेले आहेत, एक नाव जे काही राहिलेलं आहे ते आम्ही या ठिकाणी पुढच्या मीटिंगमध्ये घेऊ.
का राहिलं
88 नगरसेवकाला
ते? का राहिलं? एक मिनिट पात्रे सर, उत्तर येऊ द्या, मग तुम्ही बोला. का राहिलं?
का राहिल्याचा विषय नाही, लवकरात
लवकरच ते जाहीर.
नाही नाही नाही, पक्षात एकमत झालं नाही किंवा काहीतरी विषय असेल ना.
लवकर जाहीर करणार. जाहीर पक्षात सर्व आमचे एकमत आहे, एक जे नाव राहिलेलं आहे ते लवकरात लवकर जाहीर करणार.
नाही, त्यांचं म्हणणं असं आहे की नेमका कशासाठी राहिला?
62 नाव आहे, तिथे 62 नावामध्ये एक नाव तुम्हाला एकमत करता आलं नाही.
कुठलं
जाळलं का गाळलं?
62 पैकी एक आणखी एक नावावर एकमत का होऊ शकत?
62, हा 62 जण अर्ज भरले तर एक नाव तुम्हाला
हो.
एक नाव जाळलं की गाळलं?
8 नावं या ठिकाणी आता जाहीर केलेले आहेत.
बरं दादा, 88 नगरसेवकांचं प्रतिनिधित्व सभागृहामधलं करायला तुम्ही कमी पडता असं वाटतंय?
अजिबात तसं काय नाही, आमच्या सर्व सदस्यांमध्ये एकमत आहे आणि सोलापूर शहराला
हो काय आम्ही सभागृहामधलं बघितलं, एकमत काही नाहीये तुमच्यामध्ये
गोंधळामध्ये
ऐका एकमत आहे, म्हणूनच या ठिकाणी
एकमत नाही, कोणी एकमत नव्हतं.
आज सभामध्ये
एकमत आता तुम्ही घे
पाच विरोधकांनी 88 नगरसेवकांना नाकी वाढलंय.
दादा, आज पहिली सभा होती.
कुणाला
5 विरोधकाच्या.
हा. हा.
आज पहिली सभा होती, आज सभा वेळेवर सुरू होणं अपेक्षित होतं. नेहमीच्या पद्धतीने परत तुम्ही 11:30ला सभा, परत तो गोंधळ, सभागृह नेत्याचं नियंत्रण नाही, तुमचं नियंत्रण नाही.
नवीन सदस्य
सगळ्या विरोधकांच्या ताब्यात सगळी सभा
नवीन सदस्य आहेत या ठिकाणी. नवीन सदस्याचं आमच्या सर्व यांना आम्ही लवकर या ठिकाणी बोलवलं होतं. काही सदस्य थोडं त्यांना यायला थोडंसं जरा वेळ झाला या ठिकाणी आणि आम्ही 11:15ला या ठिकाणी 1:15 10 मिनिट उशीर झाला. विरोधी म्हणजे गटनेते देखील ते आम्हाला म्हणले होते की 11:15ला आपण या ठिकाणी चालू करू. ठीक आहे, नवीन सदस्य आहेत काही ठिकाणी आणि इथून पुढची जी सभा आहेत ती वेळेवर सुरू करू.
दादा, तो धमकीचा SMS आपल्याला आलेला कोणाचा SMS आहे? तो आलेला SMS कोणाचा आहे?
मला कुठलाही मेसेज आलेला नाही आहे.
आणि सभागृह नेत्याला आला असेल.
मला कुठलाही मेसेज आलेला नाही.
आणि आमच्या कार्यकर्त्यांची काळजी घ्यायला आम्ही समर्थ आहे.
आमचा धमकीचा विषय संबंधच नाही आहे.
काळजी करा म्हणून सांगा.
आमचा बहुमत आहे.
काळजीपोटीच एक नाव घेतलं नाही का मग? आपल्या कार्यकर्त्यांची काळजी आपण असं म्हणतात, त्या काळजीपोटीच एक नाव घेतलं नाही का मग?
काळजीपोटीच नाव घेतलं नाही. योग्य निवड, योग्य कार्यकर्त्याची निवड केली जाईल.
दादा, तुम्हाला आणि नरेंद्रांना प्रश्न आहे. आता एक किसन गोडके म्हणून माणूस होता, 1992 पासून भाजपचा कार्यकर्ता म्हणता, कालपर्यंत माझं नाव फिक्स होतं म्हणून त्याला सांगितलं, आज सकाळी कट झालंय. इथल्या स्थानिक राजकारणामुळे नाव कट झालं असं त्यांनी आरोप केलेला आहे.
ते मला माहिती नाही, माझ्यापर्यंत तर ते तसं काय नाव आलं नाही.
किसन गोडके हे जुने कार्यकर्ते आहेत आणि कुणीही नाव त्यांचं आधी फिक्स किंवा काल रात्री नावं फिक्स झाली असं कुठेही नाही. जी पक्षाकडनं नावं आली ती पक्षाकडनं सभागृहात वाचण्यात आली.
त्यांना पक्षाने शब्द दिलेला होता असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, पक्षाची ही पद्धत नाही कामाची.
दोन्ही वेळा दिलेला आहे.
दादा, एक विषय असा होता की महिला नगरसेवक होत्या.
8 नावं दिली, आपण 8 नावं वाचली.